नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण के ह्या अक्षराविषयी माहिती जाणून घेणार आहोत. ज्या माणसांच्या नावाचे अक्षर इंग्लिश अल्फाबेट के पासून असते ती माणसं अतिशय शिस्तप्रिय असतात. त्यांना प्रत्येक कामामध्ये परफेक्टपणा पाहिजे असतो. ही माणसे अतिशय काम करताना टापटीपणे आणि सुबक करतात, मात्र ह्यांना तोडजोड करणं अजिबात येत नाही. त्यामुळे व्यवहारिक जगामध्ये अडथळे येतात ह्यांना प्रचंड प्रमाणामध्ये, कारण की स्वभाव हा त्यांना आडवा येतो बऱ्याच ठिकाणी. ही माणसे सत्यवादी असून प्रामाणिकपणे पैसा कमवणं हे त्यांना आवडतं. नियमांच्या पलीकडे जर एखादी गोष्ट झाली तर ती त्यांना अजिबात आवडत नाही. त्या ठिकाणी त्यांना लगेच राग येतो. ही माणसे पहिल्यांदाच आपला विचार करत असतात आणि मग पुढील नियोजन करतात. आर्थिक गुंतवणूक करणे, आर्थिक समस्यांना सामोरे जाणे हे त्यांना समजते आणि त्याप्रमाणे ते नियोजन करतात. नातेसंबंधाच्या बाबतीत काही माणसं खूपच प्रेमाने वागतात तर कधी कधी अत्यंत कठोर वागतात. त्यामुळे ह्यांचा स्वभाव पटकन समजत नाही. त्यामुळे ह्यांच्यापासून माणसंही दुरावली जातात. ह्यांचा स्वभाव त्या ठिकाणी आडवा येतो, कारण की त्यांना परफेक्टनेसपणा, टापटीपणा आणि सुबकपणा हा हवा असतो. त्यामुळे भरपूर वेळा नातेसंबंध दूर होतात. सांगताना आपण सांगायला जातो एक आणि दुसऱ्याच गोष्टीचा अर्थ काढून ती माणसं दुरावली जातात. त्याच्यामुळे हा भरपूर वेळेस त्यांचं ह्या गोष्टींचं नुकसान होतं. चांगले गुणही असूनही बऱ्याच वेळा दुर्गुणही सामोरे जावे लागते. त्यामुळे ह्यांना काटेकोरपणे वागणे हे जास्त आवडते. के या अक्षराची माहिती आवडली असल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.